आज आपण बघणार आहोत अळीवाचे लाडू. अळीवामध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्यामुळे हिमोग्लोबिन वाढते, पचन सुधारते, त्वचेसाठी, केसांसाठी चांगले असते. त्याचबरोबर सांधेदुखीच्या त्रासावर अगदी फायदेशीर असे असते. म्हणजे काय तर महिलांसाठी अगदी रामबाण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळंतपणात अत्यंत आवश्यक असे हे अळीव असतं. तर मग एवढे घटक असलेले अळीव सर्वांच्या खाण्यामध्ये रोज जायला हवं. तर त्यासाठी आज मी तुम्हाला सर्वात सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट लागणारं अळीवाचे लाडू भरपूर दिवस टिकण्यासाठी कोणती पद्धत वापरायची तर ते शेअर करणार. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. अळीवाचे लाडू करण्यापूर्वी अळीव कशा प्रकारे असतं तर ते बऱ्याच जणांना माहिती नाही. तर त्यासाठी अगदी जवळून तुम्हाला मी अळीव कसं दिसतंय तर ते दाखवत आहे. अगदी लाल कलरचे बिया असतात, अगदी बारीक साईजचे असतात. तर याला अळीव म्हणतात, हलीमसुद्धा म्हणतात. तर हे अळीव तुम्हाला सुपर मार्केटमध्ये, किराणा स्टोअरमध्ये आज इझिली मिळून जाते. तर आता आपल्याला अळीवाचे लाडू करायचे आणि आज मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाण सांगणार. तर त्यासाठी मी इथे काय काय घेतलं ते आपण इथे बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप अळीव घेतले. जेवढं अळीव तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ लागणार. तर 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाऊण कप आपल्याला इथे पिठी साखर लागणार आहे. त्याचबरोबर अर्धा कप आपल्याला साजूक तूप लागणार. त्याचबरोबर आपल्याला आवडीनुसार बेदाणे घ्यायचे आहेत आणि इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे थोडीशी विलायची पूड घ्यायची. अळीवाला थोडासा उग्र असा वास असतो, बऱ्याच जणांना ते आवडत नाही, तर ते घालवण्यासाठी इथं आपण विलायचीचा वापर करणार. तर अशा प्रकारे हे अळीवासाठी लागणारं साहित्य आहे. तर चला मग आता लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इथं अळीव भाजून घ्यायचे. तर मुळातच अळीव भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये मध्यम गॅसवरती हे अळीव मस्त असं भाजून होतं. अगदी तडतड करायला लागलं की आपण इथं गॅस बंद करायचा, तोवरच हे अळीव भाजून घ्यायचं. यामध्ये असलेलं जे मॉइश्चर असेल ना तेवढंच आपल्याला काढायचं. यापेक्षा अळीव जास्त भाजायचे नाही, नाहीतर खूप जास्त भाजलं तर ते कडसर असं लागायला लागतं. त्यामुळे अगदी 1-2 मिनिट एवढंच अळीव इथं भाजून घ्यायचं. तर भाजून घेतलेलं अळीव आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार. त्याला थोडंसं थंड होऊ देणार. थंड झालं की मग आपण त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं आणि मस्त असं बारीक फिरून घ्यायचं. जेवढं तुम्हाला बारीक फिरवता येईल तेवढं फिरून घ्या, म्हणजे आपल्याला छान हे अळीवाचे लाडू इथं तयार करता येईल. तर इथे अळीवाचे लाडू करत असताना आपण इथं अख्खा अळीव न वापरता त्याला अशा प्रकारे बारीक करून घेतलं आणि हे बारीक करून घेतलेल्या अळीवाची पूड आपण लाडूसाठी वापरणार आहोत. आता यानंतर आपण सेम कढईमध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. तर सुरुवातीपासून आपण इथे थोडीशी जाड बुडाची कढई वापरायची, म्हणजे आपण अळीव भाजत असताना ते एकदम तडकत नाही किंवा मग हे पीठ भाजत असताना ते सुद्धा बुडी लागायला नको. तर अशा प्रकारे जाड बुडाची कढई घ्यायची आणि कढईमध्ये अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजायचं. सुरुवातीला हे पीठ आपण असंच 2 ते 3 मिनिट छान असं भाजून घेणार, म्हणजे ते व्यवस्थित असं भाजलं जातं. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून यामध्ये तूप घालायचे.
डायरेक्टली तूप घालून पीठ भाजायला गेलं की ते पीठ भाजताना जड जातं किंवा ते व्यवस्थित असं भाजलं जात नाही. त्यामुळे मी बॅचेस वाईज यामध्ये तूप घालते आणि थोडं थोडं तूप घातल्यानंतर हे पीठ छान खमंग असं भाजून घेते. तर बघा, एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मला अर्धा वाटी तूप इथं लागलेलं आहे आणि पूर्ण तूप इथं मी यूज केलेलं आहे. तर बघा, अगदी मस्त आपल्याला हे पीठ भाजायचे. जोपर्यंत पिठामधून तूप बाहेर पडत नाही तोपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं. पीठ छान भाजून घेतलं ना की लाडूसुद्धा अगदी खमंग असे लागतात. तर बघा, जवळपास 9 ते 10 मिनिट मला इथे लागलेले आहे मध्यम गॅसवरती हे पीठ भाजायला. अगदी छान खमंग खरपूस असं भाजलंय. तूप सुटेपर्यंत मस्त असं याला भाजून घेतलं. त्यानंतर मी इथे गॅस बंद केलाय. आता गॅस बंद केल्यानंतर आपण जे अळीवाचं तयार करून घेतलेलं पीठ आहे ते पीठ ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं. हे दोन्हीही पीठ छान असे एकत्रित करून घ्यायचं. गव्हाचं पीठ भाजत असताना सुरुवातीला मी गॅस मध्यम ठेवला, पण शेवटी गॅस अगदी लो ठेवून मी छान खमंग हे पीठ भाजून घेतलं आणि त्यानंतर गॅस बंद केलेला होता. तर तशानुसार ही कढई अजूनसुद्धा थोडी गरमच आहे ही. तर आता हे दोन्ही छान असे एकत्रित करत असताना 1 ते 2 मिनिट वेळ गेलेला आहे आणि कढई थोडी हलकी थंडी वाटतीये. तर त्यानंतर आपण आता यामध्ये पिठी साखर घालून घेत आहोत. तर बघा, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी अळीवाचं पीठ. तर त्यासाठी मी अगदी पाऊण वाटी इथे पिठी साखर घेतली आहे. तर तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त गोड हवं असेल तर त्या इथे तुम्ही पूर्ण 1 वाटी जरी पिठी साखर घेतली तरीही चालेल आणि यापेक्षा थोडं अजून कमी गोड हवं असेल तर अर्धी वाटी इथं पिठी साखर घालायची. आता पिठी साखर एकत्रित करत असताना त्यामध्ये वेलची पूडसुद्धा घालायची आणि हे सुद्धा छान असे एकत्रित करून घ्यायची. मी सुरुवातीला सांगितलं होतं की अळीवाला एक प्रकारचा उग्र वास असतो. जर तुम्ही पहिल्यांदाच हे लाडू खाल्ले तर तो तुम्हाला जाणवेल, पण नेहमी खाणाऱ्यांना अजिबात हा वास जाणवत नाही. तर त्यासाठी मी इथे विलायची पूड घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर ते सुद्धा तुम्ही इथे नाही वापरली तरीही चालेल. तर आता हे सर्व छान असे एकत्रित करून घ्यायचे. खूप जास्त थंडी असल्यामुळे हे पीठ पटकन असं थंड झालंय आणि आता याचे लाडू बांधायला आपल्याला जड जातात. मग अशा वेळी काय करायचं तर मिक्सरच्या जारमध्ये आपण हे पीठ थोडं थोडं करून घालायचं आणि 1 ते 2 वेळेस फिरून घ्यायचं. असं केल्यामुळे हे यामध्ये आपण जे पण साहित्य घातले ते छान असं एकत्रित होतं. त्याचबरोबर याला एक हलका गरमपणा येतो आणि त्यामुळे लाडू पटकन असे बांधायला येतात. किंवा तुमच्याकडे भरपूर तूप आहे आणि तुम्हाला भरपूर तुपातले लाडू बनवायचे असतील ना, तर त्यावेळेला अजून अर्धा कप तूप घ्या, ते छान कडकडीत असं गरम करा. गरम केलेलं तूप यावरती घाला, म्हणजे पटकन असे लाडू इथे बनतील. मिक्सरमधून फिरून घेतल्यानंतर बघा, अगदी पटकन असा लाडू इथं बांधायला येतोय. म्हणजे आपण जे घातलेलं तूप आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. तरीसुद्धा मी यामध्ये 1 ते 2 चमचे तूप घेऊन त्यामध्ये जे बदामचे किंवा काजूचे काप आहे ते छान असे तळून घेणार आणि तळलेले काप या तुपामधले यामध्ये घालणार. तर छान कडकडीत असं तूप यामध्ये घातल्यानंतर हे छान असे एकत्रित करून घेणार. आता याचे मस्त असे लाडू इथं बांधून घेणार.
तर बघा, अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये मी हे अळीवाचे इथे मस्त असे लाडू बांधून घेत आहे. बऱ्याचदा अळीवामध्ये भरपूर असे घटक जरी असतील तरी अळीव ही पचायला थोडंसं जड असं असतं. त्यामुळे अळीवाचे लाडू बांधत असताना खूप मोठ्या साईजमध्ये न बांधता अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये बांधायचे. म्हणजे एक जरी रोज तुम्ही लाडू खाल्ला तरी तो तुम्हाला अजिबात घातक असं होत नाही आणि जे घटक तुम्हाला मिळायला पाहिजे ते पूर्णपणे ते मिळतात. भरपूर घटक असलेले हे अळीव खूप जास्त फायदेशीर असं आहे. घरामध्ये लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात, इतकं छान हे अळीवाचे लाडू लागतात. बऱ्याच मुलांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, तुम्ही जर हा लाडू त्यांना खायला दिला तर त्यांचा त्राससुद्धा नाहीसा होतो. त्याचबरोबर बाळंतपणात तर अगदी फायदेशीर असे अळीवाचे लाडू आहे किंवा अळीव आहे. ज्या प्रकारे अळीवाचे लाडू खायला अगदी छान लागतात ना, त्याच प्रकारे अळीवाचा शिरा किंवा अळीवाची खीरसुद्धा अगदी छान अशी लागते. जर तुम्हाला अळीवाचा शिरा किंवा अळीवाची खीर कशी करायची हे सुद्धा पाहिजे असेल ना, तर त्यासाठी मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा किती सोपे असे अळीवाचे लाडू आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने जर लाडू बनवले ना तर छान 2 ते 3 महिने टिकतात. म्हणजे एकदा जर बनवले तर महिना 2 महिने आपण मस्त हे खाऊ शकतो, इतके छानसुद्धा लागतात. तर चला मग सुरुवातीचे 2 ते 3 दिवस हे लाडू छान असे मुरू दिले ना की मग खाण्यासाठी अगदी छान असे लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की तरी ह्या पद्धतीने करूनच बघा. खूप छान सुरेख अशी पद्धत आहे, बनवायला अगदी सोपे असे लाडू आहे आणि टिकाऊसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच या पद्धतीने हे अळीवाचे लाडू तयार करून बघा आणि तयार केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी शेअर करते, ज्या तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केल्या ना तरीही नक्की जमतील, इतक्या छान आणि सोप्या पद्धतीने सुद्धा सांगते. जर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.